नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाला आज मी आवाहन करतो की कमळाला मतदान का करायचे? मोदी साहेबाचे हात बळकट करण्याकरता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करण्याकरता आणि पाकिस्तानपासून भारत देशाचे संरक्षण करण्याकरता भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करण्याकरता तुम्ही उमेदवार बघू नका, तुम्ही कमळाला मतदान करा. काही लोक असे करतात की दिव्यांग बांधवाचा पाच टक्के निधी एडपीच्या अनुशेषमधील दिव्यांग बांधवाला न वाटता पिकअपचे शेड उभा करतात. दिव्यांग बांधवाच्या पाच टक्के अनुशेष निधीचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. ती भ्रष्टाचार थांबवण्याकरता आणि भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनाच करण्याकरता महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने आणि सर्वांनी मिळून कमळालाच मतदान करा. कमळाला मतदान केल्यानंतर आपल्याला फायदा काय, तर मोदी साहेबांनी रेशन फुकट केलेले आहे. पाच लाखापर्यंत वैद्यकीय उपचार, ऑपरेशन मोफत केलेले आहे. शेतकऱ्याला पेन्शन चालू केलेले आहे. याकरता आपण सर्वांनी मिळून कमळ ह्या चिन्हा पुढील बटन दाबून कमळालाच मतदान करा.